मित्रा, कधी रिअलाईज केलंय का की तू मोबाईल बघतोस, फक्त एक रील बघतो नाही का? मग दुसरी येते, तिसरी येते आणि बघता बघता तासभर तुझा असाच उडून जातो. कधी कधी ठरवतोस फक्त दहा मिनिटं बघायचंय, पण काही वेळाने अरे दोन तास माझे असेच गेले. कधी कधी मनाशी पक्कं ठरवतोस, यार आज नाही बघायचंय, आज फक्त थोडंसं बघू, पण स्क्रोल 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 आणि तुझा वेळ फुकट. फक्त दहा मिनिट हे सगळ्यात मोठं सेल्फ लाई आहे. हा एक चक्रव्यूह आहे मित्रा, एक विषारी साखळी आहे, एक सिम्युलेशन आहे, हे जाळं आहे, एक विषारी साखळी आहे जी तुला तुझ्या ध्येयांपासून दूर नेते मित्रा, जी तुला हळूहळू तुझ्या स्वप्नांपासून दूर नेते. मित्रा, तू एकदा विचार कर यार, तुझा फोन चार्ज होतो पण तू स्वतः चार्ज होतोयस का? नोटिफिकेशनची बेल वाजते पण तुझं मन शांत आहे का? रील्स पाहून <laughs> अरे रील्स पाहून हसू येतं पण तुला खरंच आनंद मिळतोय का? कधीतरी स्वतःला हा प्रश्न विचार बाळ, मी सोशल मीडियाचा वापर करतोय की सोशल मीडिया माझा वापर करतोय? तुझी एनर्जी कमी होत चालली आहे मित्रा, तुझा Focus कमी होत चाललाय, तुझं स्वप्न धुसर होत चाललंय. अरे तुला एक एक्झाम्पल सांगतो, एलॉन मस्क आणि तुझ्याकडे सेम चोवीस तास आहेत. तो टेस्ला, स्पेसएक्स आणि न्यूरालिंक सारख्या कंपन्या चालवतो आणि तू त्या चोवीस तासात रील्स बघत बसतो, वेळ वाया घालवतोस बाळ. यशस्वी लोक त्यांचा वेळ कसा वापरतात? ते मोबाईलमध्ये गुरफटून जातात का? नाही, ते स्वतःवर इन्व्हेस्ट करतात त्यांचा वेळ. फरक फक्त एका गोष्टीचा आहे मित्रा, TimeManagement. ती लोक वेळ वापरतात आणि आपण वेळ वाया घालवतो. बघ, कोबी ब्रायंट रोज पहाटे तीन वाजता उठून प्रॅक्टिस करायचा. तो म्हणायचा, मी झोपतो तोपर्यंत माझा प्रतिस्पर्धी सराव करत असतो. त्यामुळेच तो लिजंड झाला मित्रा. आणि आपण पहाटे तीन वाजता स्क्रोल करत बसतो. यालाच म्हणतात ध्येयाचा अभाव, यालाच म्हणतात स्वतःवर अन्याय. मित्रा, रील्स बंद कर आणि रिअल जगण्याची सुरुवात कर. सुनील गावस्कर म्हणायचा, मी फक्त क्रिकेटचा विचार करतो. त्यांची Focus पॉवर इतकी जबरदस्त होती ना की ते खेळात एका सेकंदासाठीही मन विचलित होऊ द्यायचे नाहीत. त्यामुळेच ते क्रिकेटच्या दिग्गजांपैकी एक झालेत. आणि आपण दोन मिनिटं अभ्यास केला की तीस मिनिटं रील्स पाहत बसतो. Doctor A P J Abdul Kalam म्हणायचे, स्वप्न ती नसतात जी आपण झोपल्यावर पाहतो, स्वप्न ती असतात जी आपल्याला झोपूच देत नाही. ते मोबाईलवर वेळ वाया घालवायचे का? नाही, ते त्यांचा वेळ ज्ञान मिळवण्यासाठी वापरायचे. आणि आज आपण कोणत्या स्वप्नांवर काम करतोय की फक्त स्क्रीनवर दुसऱ्यांच्या यशाच्या क्लिप्स बघतोय? मित्रा, तू स्वतःला एकदा प्रश्न विचार ना यार, तुला खरंच आयुष्यात काहीतरी मोठं करायचं आहे का, का फक्त त्या बोटाने स्क्रीनवर स्क्रोल करत बसायचंय?
कारण सोशल मीडिया तुला वापरतंय मित्रा, की तू सोशल मीडियाचा वापर करतोयस? आता हे तुला ठरवायचंय. बाळ, जीवन मोठं आहे रे, पण वेळ कमी आहे. स्वप्न मोठी आहेत पण Focus हरवत चाललाय. मोबाईल तुला वापरत असेल ना तर तो तू ठेवून दे. तुला यश मिळवायचंय मित्रा, की दुसऱ्याचं यश बघत बसायचंय? तुला हिरो बनायचंय मित्रा, की फक्त आयुष्य वाया घालवायचंय? मित्रा, आता वेळ आली आहे मोबाईलला कंट्रोल करायची. आता वेळ आली आहे मोबाईलला कंट्रोल करायची, नाहीतर तो तुला कंट्रोल करायला लागेल. आता वेळ आली आहे सोशल मीडिया कमी करायची आणि स्वतःचं आयुष्य मोठं बनवायची. आता वेळ आली आहे स्वतःसाठी जगायची, स्क्रोल करण्यासाठी नाही. स्वाईप नाही मित्रा, स्वाईप नाही, सक्सेस मिळवायचंय. मोबाईल खाली ठेव आणि तुझ्या स्वप्नांसाठी काम कर. रील्स बंद कर मित्रा, स्किल्स शिक, स्क्रोल थांबव, सक्सेस मिळव आणि यश मिळेपर्यंत थांबू नकोस, कारण आयुष्य जिंकण्यासाठीच दिलं गेलंय. I hope हा छोटासा मेसेज तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर शेअर करा, कारण आपण फालतूच्या रील्स खूप जास्त शेअर करतो, तर एक कामाचा व्हिडिओसुद्धा आपण शेअर करूयात सगळ्यांना. व्हॉट्सअपच्या स्टेटसवरती टाका, तुमच्या मित्र परिवारामध्ये, फॅमिलीमध्ये सगळ्यांना नक्कीच पाठवा हा व्हिडिओ. आणि काही विचारायचं असेल तर खाली कमेंट्समध्ये नक्कीच विचारा. मी आर जे देवा ड्रीम मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best.